श्री महोदय श्री हसन मुश्रीफ यांनी ऑनलाईन व्ही सी बैठक घेतली. सदरील बैठकी साहेब, आपले आयुक्त राजीव निवतकर साहेब, आपले संचालक डॉक्टर अजय चंदनवाले सर यांनी सर्व अधिष्ठातांना सूचना दिलेल्या आहेत की जी साथ येऊ घातलेली आहे तर त्याच्यासाठी कुठल्याही टेस्ट किटचा तुटवडा पडला नाही पाहिजे. तर आपले टेस्टिंग वाढवायचं आहे. आपल्याला टेस्ट किटचा तुटवडा असेल तर तसं सांगायचंय. गरज पडल्यास आपण माननीय जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करून साहेब आणि आपले डायरेक्टर डॉक्टर अजय चंदनवाले साहेब यांनी सर्व अधिष्ठातांना सूचना दिलेल्या आहेत की या संदर्भातील सर्व औषधांचा साठा आपल्या जर साठा उपलब्ध नसेल तर माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे तशी विनंती करून तो साठा उपलब्ध करून घ्या. तर याच्या बाबतीत कुठली हयगय करू नका आणि आपलं काम नेहमीप्रमाणे आपण कोविडच्या साथीत जसं सर्व औषधं पुरवली तसेच या साथीत सुद्धा जर साथ मोठ्या प्रमाणावर उद्भवली तर कुठलीही अडचण यायला नाही पाहिजे याची आपण दक्षता घेऊया.
ऑपरेशन करेल ऑपरेशनला काय नॉर्मल. ऑपरेशन करेल ऑपरेशनला काय नॉर्मल.
पुढे.
सर, अ, काय सांगाल एच एम पी व्ही संसर्ग?
ह्युमन मेटान्युमोव्हायरसबद्दल काल माननीय मंत्री वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग श्री हसन मुश्रीफ साहेब यांनी सर्व अधिष्ठातांची ऑनलाईन व्ही सी बैठक घेतली. सदरील बैठकीस माननीय सचिव श्री संजय वाघमारे, माननीय आयुक्त श्री राजीव निवतकर, माननीय संचालक डॉक्टर अजय चंदनवाले व Maharashtra तल्या सर्व शासकीय आयुर्वेदिक मेडिकल व होमिओपॅथी महाविद्यालयाचे अधिष्ठाता उपस्थित होते. माननीय मंत्री महोदयांनी सक्त निर्देश दिले की सदरील व्हायरसच्या ट्रीटमेंटसाठी टेस्ट किटची कमतरता भासू नये, औषधांची कमतरता भासू नये व औषधांची कमतरता, टेस्ट किटची कमतरता जर भासलीच तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून औषधं आणि टेस्ट किट उपलब्ध करून द्यावेत. गरज पडल्यास स्क्रीनिंग वाढवावे व सदरील रुग्णांसाठी स्वतंत्र रुग्णकक्ष तयार करण्यात यावा. त्या दृष्टीने श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे येथील अधिष्ठाता माननीय डॉक्टर सयाजी भामरे यांनी सर्व प्राध्यापक व विभाग प्रमुखांना तशा सूचना दिलेल्या आहेत आणि एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे, ज्याच्यात श्वसन विकार तज्ज्ञ विभागाचे प्राध्यापक व विभाग प्रमुख, औषध वैद्यकशास्त्र विभागाचे प्राध्यापक व विभाग प्रमुख, सूक्ष्मजीवशास्त्र विभागाचे प्राध्यापक व विभाग प्रमुख व जनसामाजिक औषध वैद्यकशास्त्र विभागाचे प्राध्यापक व विभाग प्रमुख यांचा समावेश करण्यात आलेला आहे. धुळ्यामध्ये आत्तापर्यंत तरी आपल्याला सदरील विषाणूचा रुग्ण आढळून आलेला नाही. आपण टेस्टिंग वाढवलेले आहेत आणि आपण औषधी आणि टेस्टिंग किट ह्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत.
एक आव्हान पण कर.
हां सर. माझं रुग्ण, रुग्णाच्या नातेवाईकांना आणि जनतेला एक नम्र आव्हान आहे की सदरील विषाणूला घाबरून जाण्याचे काही कारण नाही. हा विषाणू दोन हजार एक पासून हवेत आहे. जगातील एकोणऐंशी देशामध्ये हा विषाणू आढळून आलेला आहे. हा विषाणू धोकादायक नाही. जर गंभीर रुग्णाला सर्दी पडसचा गंभीर आजार झाला तर त्याने शासकीय रुग्णालयात जावं, उपचार घ्यावेत, रुग्ण पूर्णपणे बरा होऊन जातो. परंतु खोकताना, शिंकताना तोंडावर रुमाल वा वापरावा, हात वारंवार साबणाने स्वच्छ धुवावेत आणि अशा रुग्णाच्या संपर्कात जर तुम्ही आलात तर जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन उपचार घेऊन टाकावेत. तसेच आपण कोविडच्या साथीत जसं सॅनिटायझरचा वापर करतो तसं रुग्णांनी सॅनिटायझरचाही वापर करावा, माउथवॉशचा वापर करावा आणि चांगला आहार घ्यावा, गरम पाणी प्यावे. म्हणजे मग ह्या विषाणूपासून आपल्याला सर्वांनाच एक चांगली प्रतिकारशक्ती तयार होईल, हर्ड इम्युनिटी म्हणतो तशी तयार होईल. तर नागरिकांनी घाबरू नये, आपल्याकडे पुरेशा प्रमाणात औषध साठा उपलब्ध आहे.